आज एक मोठा दिवस आहे. तुम्ही एवढी संख्येने येताल वाटलं नाही. आज हरतालिका पूजन आहे. आम्हाला राजकारण्यांना काही विषय नाही. आम्हाला काही घरात दुःख झालं त्यालाही कामाला लागावं लागतं, लग्न कार्य असलं तरी कामाला लागावं लागतं. पण माझ्या माय माऊली आज हरतालिकेचं पूजन असताना सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येने आल्या. त्या सगळ्यांना भरपूर सौभाग्य लाभो, ईश्वर त्यांच्या इच्छा पूर्ण करो, त्यांच्या पाठीशी नेहमी नेहमी उभं राहू, एवढंच या निमित्ताने म्हणते. आपल्या सर्वांना शुभेच्छा देते. संसार जरी मोडून पडला तरी मोडला नाही कणा, पाठीवर थाप देऊन पुन्हा एकदा लढ म्हणा, असं म्हणायला माझ्याकडे माझे मुंडे साहेब नाही, पण तुमच्या सगळ्यांच्या डोळ्यामध्ये मला त्यांचे आशीर्वाद दिसतात. त्यामुळे किती वेळा मोडून पडलं तरी तुम्ही नुसतं थाप द्यायची भूमिका द्या, परत उभं राहून आम्ही तुमच्यासारख्यांच्या सेवेसाठी सदैव सदैव कटिबद्ध राहू. आम्ही कधीही गरिबांच्या, वंचितांच्या, पीडितांच्या कार्यक्रमासाठी, कामासाठी कधीही मागे पुढे पाहणार नाही. सामान्य माणसाचा आवाज उचलण्यासाठी कुणासमोर दबणार नाही. कोणाही सामान्य माणसाच्या कामासाठी मी कधीही तुम्हाला वचन देते, मी थकणार नाही, रुकणार नाही आणि कोणासमोर कधीही झुकणार नाही. मी उतणार नाही, मी मातणार नाही, मी जनसेवेचा घेतलेला वसा टाकणार नाही. आणि आपले पारिवारिक संबंध जर जमले असेल, आपल्या त्याच्या वर्षानुवर्षाचा त्याचा इतिहास असेल, तर त्यालाही कधी नाही म्हणू शकणार नाही. विखे पाटील साहेबांनी, परिवाराने मला इथे बोलवलं. मी ग्रामीण विकास मंत्री असताना हे दिलं होतं. या आठवणीने माझ्या हस्ते याचं उद्घाटन केलं आणि हा मला जो सन्मान दिला त्या सन्मानासाठी मी त्यांचे आभार मानते आणि त्यांना धन्यवाद देते. मुंडे साहेबांनी संस्कार हेच केले की राजकारणामध्ये मन मोठं ठेवलं पाहिजे. जय पराजय चालत राहतो, निवडणुका येत जातात, जात राहतात, पण आपलं मन मोठं झालं पाहिजे. आणि मोठं मन तेच असतं जे गरीब माणसाला एक उबदार पंखाच्या खाली घेतं, सामान्य माणसाच्या चुका मनामध्ये घेऊन, पोटामध्ये घेऊन त्यांच्या पाठीवर हात फिरवतं. असं मोठं मन राजकारणामध्ये आपल्या सर्वांना ठेवून सामान्य माणसाची सेवा करायची आहे, असा निश्चय आपल्या पुढे व्यक्त करते आणि माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.